या गझलेचं वृत्त आहे तोटक. गझल पेश आहे. हसण्यात तुझ्या खुलणे नव्हते, हसण्यात तुझ्या खुलणे नव्हते, हसण्यात तुझ्या खुलणे नव्हते, बघताच तुला दिपणे नव्हते. जय थोर जरी मिळवू शकलो, जय थोर जरी मिळवू शकलो, जखमा विणते लढणे नव्हते. पुढचा शेर आहे. अपुलेच दिवे अपुल्याच घरी, अपुलेच दिवे अपुल्याच घरी, दुसऱ्यांकरता जळणे नव्हते, दुसऱ्यांकरता जळणे नव्हते. आणि शेवटचा शेर आहे. जळल्यावर राखच मी बनलो, जळल्यावर राखच मी बनलो, पण मरण मला लहणे नव्हते, पण मरण मला लहणे नव्हते. हसण्यात तुझ्या खुलणे नव्हते आणि बघताच तुला दिपणे नव्हते.